नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या राजकीय आढावा या कार्यक्रमात देखील आपलं स्वागत आहे. आजच्या राजकीय आढाव्यात आपण जाणून घेणार आहोत छगन भुजबळ यांनी शरद पवारांवर केलेल्या खळबळजनक दाव्याबद्दल. तर शिवसेना फोडण्याचे पुण्यकर्म हे शरद पवार यांनी केलंय. मी तर 36 लोकांच्या सह्या झाल्यानंतर शेवटी गेलो, शिवसेना फोडण्याचे काम त्यांनी केलंय असा खळबळजनक दावा किंवा आरोप छगन भुजबळ यांनी केलाय. ते येवल्यातील प्रचारसभेत बोलत होते. यावेळी त्यांनी तेलगी प्रकरणाबाबतही गौप्यस्फोट केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रचार सभेत माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या आरोपानंतर उत्तर देताना अनेक खळबळजनक दावे केलेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मला नगरसेवक, महापौर केलं, याबद्दल मी अनेकदा आभार मानलेत. आता शरद पवार का बोलले मला कळत नाहीये. शिवसेना फोडण्याचे पुण्यकर्म हे तर शरद पवार यांनी केलंय. मी तर 36 लोकांच्या सह्या झाल्यानंतर शेवटी गेलो, शिवसेना फोडण्याचे काम त्यांनी केले असा देखील खळबळजनक दावा छगन भुजबळ यांनी केलाय. मी काय फोडू शकत नव्हतो, माझ्यात काहीतरी असेल म्हणून मला बाळासाहेबांनी महापौर केलं, म्हणूनच तुम्ही मला मंत्री केलं, बदनाम करण्यासाठी निवडणुकीत बोललात अशी टीका छगन भुजबळ यांनी केली आहे. तर 2004ला मुख्यमंत्री केलं असतं बरं, मला नाही केलं. RR Patil, Ajitdada यांना का नाही केलं? सुधाकरराव नाईक यांना पवारांनी मुख्यमंत्री केलं जेव्हा ते दिल्लीला गेले होते, नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात गेले होते, नाईक यांच्याशी टोकाचे मतभेद देखील त्यांचे झाले होते, तेव्हा दंगे झाले होते. नरसिंहराव यांनी परत शरद पवारांना महाराष्ट्रात पाठवले. मुख्यमंत्री केल्यावर वरचढ होतात म्हणून त्यांनी ना भुजबळ, ना RR Patil, ना अजितदादाला मुख्यमंत्री केलं, छगन भुजबळ हेही यावेळी म्हणालेत. तर छगन भुजबळ यांचा हा मोठा गौप्यस्फोट आहे की शरद पवार आधीपासूनच भविष्य पाहायला लागलेत. माझा काही दोष नसताना तेलगी प्रकरणात उगाचच मला गोवलं गेलं, ऑफिसमधील वाद होते, मला राजीनामा द्यायला लावला, हल्ला झाला, मला माहीत नव्हतं, लोक चिडले म्हणून मी सांगितलं. प्रफुल्ल पटेल यांनी ताबडतोब बोलून घेतलं. पटेल म्हणाले राजीनामा द्यायला पाहिजे. मी राजीनामा द्यायच्या आधी त्यांनी राजीनामा देणार म्हणून जाहीर करून टाकलं, असा गौप्यस्फोट देखील छगन भुजबळ यांनी यावेळी केलाय. तर काही घटना विचित्र वाईट घडत होत्या. मुकेश गांधी यांनी मला तेव्हा मदत केली. सुप्रीम कोर्टात गेलो, तेलगी प्रकरण 3 ते 4 राज्यातील होतं, सीबीआयकडे प्रकरण होतं, तेव्हा वाजपेयी सरकार होते, तिथे माझं सरकार होतं, इथे माझं सरकार होतं, तेव्हा माझी मागणी होती की इथे नको तिकडे द्या सीबीआयकडे. मॅटमध्ये तक्रार गेल्यावर हे प्रकरण सांगितलं, समीर भाऊलाही बोलावलं, गाडीभर कागद गोळा झाले पण भुजबळ नाव एकाही कागदावर नव्हतं, असाही दावा यावेळीच भुजबळांनी केला.
तसंच मी देवाच्या कृपेने वाचलो, भुजबळांचा ग्राफ चढता होता तो खाली आला, माझ्या मनात शंका होती तर बाकीचे होते, कोणालाही मुख्यमंत्री केलं नाही. सुधाकर नाईक यांचे उदाहरण डोळ्यासमोर आहे. आज सर्व बोलणार नाही. काँग्रेसचा विरोधी पक्षनेता one man army Shiv Sena Bhajap विरोधात लढत होता. माझ्यावर प्रचंड मोठा हल्ला झाला, मी देवाच्या कृपेने वाचलो. बाळासाहेब माझी टिंगल करत होते, लाखोबा म्हणाले काही काळ मी भांडलो पण नंतर जाऊन भेटलो, अशी आठवण देखील छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितली आहे. तर काँग्रेसने तुम्हाला बाजूला केलं तेव्हा भुजबळ पहिला माणूस तुमच्या बरोबर होता. कलमाडी वासनिक होते, सगळेच मला बोलत होते जाऊ नको, पुढचा मुख्यमंत्री करणार होते. पवार साहेबांसाठी मी लढलो, माझ्यावर हल्ला झाला तेव्हा ते फ्लाईटने आले होते भेटायला, मला काही दिले असते तर मी लढलो म्हणून, असं भुजबळ यावेळी म्हणालेत. तर पवार साहेबांना माझी विनंती आहे, काही बोलू नका, आत्ताच या गोष्टी काढण्याचा काय अर्थ होतो, गडे मुर्दे उखाडणे चांगलं नाही, उकरायला लागलो तर बात दूर तक जाएगी. जेलमधून आल्यावर सांगत होते जाऊ नको भेटायला, तरी मी शरद पवार यांना भेटायला गेलो. कोणीही राजकारणात उचलून पद देत नाही, तो मनुष्य काहीतरी लढत असतो. अजितदादा रात्रंदिवस काम करतात म्हणून उपमुख्यमंत्री केलं ना, उमेदवार द्यायला किती चालण्या लावतात, थेट काही मिळत नाही. पवार साहेबांना माझी विनंती आहे, काही बोलू नका, स्पष्टीकरण द्यावं लागेल, असं देखील छगन भुजबळ यावेळी म्हणाले. तर हा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर केलाय, ज्यामुळे राजकीय वर्तुळात आता खळबळ माजली आहे. तर आजच्या राजकीय आढावा या कार्यक्रमात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन राजकीय विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.